पंढरपूर तालुक्यातील व मोहोळ विधानसभा मतदारसंघातील असणारे सरकोली हे गाव, या गावामध्ये मोहोळ तालुक्याचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांनी स्वखर्चातून अंबाबाईचं देऊळ बांधून दिलं आहे. त्याच मंदिराचा आज दिनांक 6/9/2024 रोजी भव्य लोकार्पण सोहळा संपन्न करण्यात आला. खरं तर एखाद्या मतदारसंघामध्ये निवडणुकीपूर्वीच मोठ्या प्रमाणात विकास आणि स्वखर्चातून एखाद्या संपूर्ण मंदिर बांधून देणे याबद्दल नागरिकांमधून मोठ्या समाधान व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी राजूभाऊ खरे यांनी येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही माझ्या पाठीशी राहा असे आवाहन केले.
आणि मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, हा त्यांचा मूलभूत हक्क आहे. आणि त्याच्यासाठी जर तुम्ही मला संधी दिली तर विधिमंडळात सुद्धा आवाज उठवू, परंतु आपल्याला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि मग देव, देश आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी आई तुळजापूरच्या भवानीच्या आशीर्वादानं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यावेळेचा कालखंड असा होता की आपले देव सुद्धा आपल्याला लपवावे लागले होते, आपला धर्म सुद्धा संकटात होता. त्यावेळेला आई तुळजापूरच्या भवानी मातेनं छत्रपती शिवाजी महाराजाला दृष्टांत दिला आणि भवानी तलवार देऊन या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं म्हणून भवानी मातेनं आशीर्वाद दिला. आणि आपल्याला माहिती आहे की 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज रयतेचा राजा होऊन गेला. आजही आपण महाराजांना नतमस्तक होऊन कारभार करतो या म्हणणार नाही, परंतु आवर्जून आई भवानी मातेला मी कळकळीची मागणी करतो की दार उघड बाई, आता दार उघड. मोहोळ मतदारसंघामध्ये या 17 गावामध्ये रस्त्याची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय झाली, पाण्याच्या बाबतीमध्ये गैरसोय झाली. 2009ला आपण बाहेरचा उमेदवार निवडून दिला, 2014ला आपण मुंबईतनं आपल्या उरावरती घेतलेला उमेदवार दिला, तोही निवडून दिला. आणि 2019ला इंदापूरवरनं पार्सल आणलं, तेही आपण निवडून दिलं. परंतु याची फार मोठी किंमत आपल्याला मोपावी लागली. आज ज्यावेळेला मोहोळ मतदारसंघामध्ये काम करतो तेव्हा अभिमान आहे या गोष्टीचा. जे सरपंच सरकोलीचे पांडुरंग भोसले साहेब, आपण म्हणाला की भारत नाना स्वतः खर्च करून काम करत होते. भारत नानाची दानत होती आणि दानत होती पण पंढरपूरच्या जनतेने त्यांना जिवंत असेपर्यंत त्यांच्यावर अलोट प्रेम केलं. त्यांना 3 वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून दिलं. नानांचे आणि माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते, माझे पारिवारिक संबंध होते. आणि मी आज तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला या मोहोळ मतदारसंघामध्ये काम करत असताना मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी, मोहोळमध्ये 15-15 दिवस पियाचं पाणी नव्हतं. आणि नागनाथाची यात्रा आल्यानंतर ना मुलगी आईला फोन करून विचारत होती की आई, मी माझ्या नवऱ्याला, माझ्या लेकरा बाळाला घेऊन मोहोळच्या नागनाथाच्या यात्रेला येते. तर आईने उत्तर दिलं मुलीला की बाई, तू काय येऊ नको, कारण इकडे 15-15 दिवस प्यायला पाणी नाही आणि मग तुझ्या बरोबर असणारी तुझी पाहुणी रावळी, लेकरं बाळ, नवरा यांना मी कुठून पाणी आणून देऊ? इतकी भयानक अशी परिस्थिती. आणि मग नागनाथाच्या यात्रेच्या निमित्तानं मी ताबडतोब पहिले 5 टँकर दिले, त्याच्यानंतर पुन्हा 5 टँकर वाढवण्यात आले. आणि मला ज्या वेळेला दुष्काळाची दाहकता माझ्या लक्षात आली त्यावेळेला 24-24 हजार लिटरचे पुन्हा 5 टँकर, असे 15 टँकर हा पंढरपूरचा सुपुत्र मोहोळच्या दुष्काळामध्ये लोकांना पाणी पाजण्याचं काम करत होता. अशी दानत आमची आहे. भोसले साहेब, आपण म्हणायला की ही नानांची दानत होती, पण या पंढरपूरच्या मातीचा एक गुण आहे की इथं खूप चांगली माणसं जन्माला आली. आणि मग या दुष्काळामध्ये 15 टँकरना आपण ज्यावेळी पाणी देत होतो तर 15-15 दिवस मोहोळला पाणी येत नव्हतं. त्यावेळेला युवतीच्या तलावामध्ये 4-4 मोटरी लावून अनगरला पाणी नेण्यात येत होतं, कारखान्याला पाणी नेण्यात येत होतं. 500 एकर जमीन उसाखाली ओलिताखाली येत होती आणि दुसरीकडे मोहोळच्या जनतेला पिण्यासाठी पाणी नव्हतं. अशी भयानक अशी बिकट परिस्थिती. आणि मग मोहोळकरांचं सब रजिस्टर ऑफिस नेणं, मोहोळचं तहसील कचेरी नेणं, मोहोळची एक एक कार्यालय नेणं, पंढरपूरच्या 17 गावाची आम्हाला काही गरज नाही, अशा पद्धतीची दादागिरी, दडपशाही, तानाशाही आज या मोहोळ मतदारसंघामध्ये आहे. आणि आई भवानीच्या साक्षीला ठेवून मी आज तुम्हाला कळकळीचं आव्हान करतो की पंढरपूरच्या 17 गावाची नैतिक जबाबदारी आहे की मोहोळच्या जनतेला दादागिरीतून, दडपशाहीतून आया बहिणी जर आपल्याला सुरक्षित मोहोळमधल्या ठेवायच्या असतील तर या अनगरची निजामी पाटीलकी आपल्याला संपवावी लागेल. आणि भवानी मातेला मी आज मागणं करतो की आई भवानी माते, जसा छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिला तसा या पंढरपूरच्या सुपुत्राला आशीर्वाद दे. मागाल त्या शेतकऱ्याला रस्ता देतोय, मागाल त्या शेतकऱ्याला पाणी देतोय, आरोग्याविषयी कोण अडचण घेऊन आले त्याला आरोग्यात मदत करतोय, शिक्षणाची कोण मागणी केली त्याला शिक्षणामध्ये मदत करतोय. येणाऱ्या प्रत्येक माणसाला मदतीचा हात देण्याचं काम भोसले साहेब या पंढरपूरच्या सुपुत्रानं मोहोळ मतदारसंघामध्ये केलं. आणि म्हणून मी पंढरपूरच्या 17 गावाला विनंती करतो की या 17 गावाच्या शिदोरीवरती आपल्याला मोहोळची उद्याची लढाई जिंकायची आहे. नानांना 22 गावांनी आणि पंढरपूर शहरानं मदत केलं. नाना मंगळवेढा पंढरपूरचे 3 वेळाला आमदार झाले. अशाच पद्धतीची मदत या 17 गावांनी उद्या या पंढरपूरचा सुपुत्र म्हणून राजू खरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं मी कळकळीचं आवाहन आपल्याला करतो. कारण ही आपली नैतिक जबाबदारी आहे. ज्या वेळेला भवानी मातेचं भोसले साहेब आम्ही भूमिपूजन केलं त्यावेळेला मी म्हणलं होतं की राम हरी, आज याचा भूमिपूजन सोहळा झाला, मी पुन्हा ज्या वेळेला इथं येईल त्यावेळी मंदिराच्या उद्घाटनाला येईल. परंतु मला कामगार मेळाव्याच्या निमित्तानं मला यावं लागलं आणि मी तिथं आल्यानंतर ना मंदिराची त्याला मी विचारपूस केली. मी राम हरीला 2 दिवसाला, 3 दिवसाला, 4 दिवसाला फोन करून विचारत होतो की राम हरी, अशा पद्धतीचं भवानी मातेचं मंदिर उभं राहिलं पाहिजे, इतकं देखणं मंदिर उभं राहिलं पाहिजे की सरकोलीकरांना हेवा वाटावा अशा पद्धतीचं भवानी मातेचं मंदिर उभं राहावं. कारण या सरकोलीला भारत नानाच्या नावाने एक ओळख होती आणि आज राजू खरे हा पंढरपूरचा सुपुत्र म्हणून सरकोलीमध्ये एक भवानी मातेचं मंदिर बांधतोय. निवडणुका येतील, निवडणुका जातील. आज आपण नानांचं नाव घेतो, आज या मंदिरावर लावलेल्या पाटीवरती राजू खरेंचं नाव आहे, हे कधी नाव पुसलं जाणार नाही. आणि आपण पाहतोय या मोहोळ मतदारसंघामधली फार विचित्र परिस्थिती आहे. तिथल्या आया बहिणीवर सुद्धा अन्याय अत्याचार केले जात आहेत. आणि 15 ऑगस्टला ती माता, ती भगिनी माझी मोहोळच्या तहसील कचेरीच्या समोर उपोषणाला बसली आहे. आणि तिची मागणी काय होती की माझी 28 एकर जमीन मला करू द्या, माझा एकुलता एक मुलगा आहे, त्याचा वडील वारलाय, त्याचा आजोबा वारलाय. या पाटील आमच्या पोलीस पाटील घराण्याला या अनगरमध्ये 2 नंबरचा मान आहे. परंतु त्या तिथे उज्ज्वला तिथे नावाच्या ताईला 28 एकर जमीन सोडून, घरचा वाडा सोडून तिला पुण्याला स्थायिक व्हावं लागलं.
ही कोणची दादागिरी आहे? ही कोणची निजामी पाटीलकी आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज असले असते तर या पाटलाचा चौरण केला असता. आणि म्हणून मी पंढरपूरच्या या 17 गावातल्या जनतेला मी कळकळीचं आवाहन करतोय की आपल्याला ही निजामी पाटीलकी संपवावी लागेल. पंढरपूरची भूमी ही वारकऱ्यांची भूमी आहे, ही साधू संतांची भूमी आहे. पंढरपुरामध्ये इतके दादा आले, इतके दादागिऱ्या झाल्या, इतके गुंड जन्माला आले, परंतु पंढरपूर शहर आणि पंढरपूर तालुक्यानं या गुंडांना चंद्रभागेमध्ये गाडण्याचं काम केलं. अशी ही पंढरपूरची नगरी आहे. आणि म्हणून मी या 17 गावांना निवडणुका 2 महिन्यावर येऊन टेकलेल्या आहेत. मोहोळची 90 गावं, पंढरपूरची 17 गावं आणि उत्तर सोलापूरची 24 गावं आणि मोहोळ शहर मिळून हा मतदारसंघ आहे. आणि या 17 गावाच्या सुधारेवरती या मोहोळ विधानसभेची निवडणूक मी लढतोय. मला फक्त महागाई येऊ देऊ नका. या 17 गावातल्या आणि भोसले साहेब, सरकोलीकरांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो, जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन आपण लोकांना पाणी पाजत होतो, आपण लोकांना रस्ते देत होतो, आपण लोकांना आरोग्यविषयक मदत करत होतो, आपण लोकांना शिक्षणासाठी मदत करत होतो, कोणाच्या गरीबाच्या लग्नाला मदत करत होतो. मी कधीच पाहिलं नाही हा कुण्या पक्षाचा आहे, हा कुण्या गटाचा आहे, हा कुण्या तटाचा आहे. म्हणून मी सरकोलीकरांना विनंती करतो की भारत नानांना जसं आपण 3 वेळेला सरकोली हे मोहोळ जोडलं होतं, भोसले साहेब आमची जबाबदारी जादा होती, तर नानांचं गाव मोहोळ होतं आणि पंढरपूर शहरातून आम्ही नेहमी नानांना 10,000 वर लीड दिलं. आणि मी जिथं राहतोय त्या वार्डात गेले 20 वर्ष झाले नानाचा नगरसेवक निवडून येतोय. म्हणजे आमची विचारसरणी वेगळी होती. आणि ह्या विचारसरणीला स्मरून सांगतो, सरकोलीकरांना मला खात्री आहे या भवानी मातेला साक्ष ठेवून तुमची सगळ्यात मोठी एकच जबाबदारी आहे की या मोहोळमधली दादागिरी, दडपशाही, तानाशाही आया बहिणी सुरक्षित ठेवण्यासाठी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या आशीर्वादानं, आई तुळजापूरच्या भवानी मातेच्या आशीर्वादानं आणि या 17 गावाच्या सुधारीवरती मी मोहोळ विधानसभेची निवडणूक लढवायला निघालेलो आहे. मोहोळकरांची साथ आहे, उत्तर सोलापूरांची साथ आहे, पण मला खात्री आहे की पंढरपूरची 17 गावातली जनता या पंढरपूरच्या सुपुत्राला विजयी करण्यासाठी हातभार लावल्याशिवाय राहणार नाही, अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाळगतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.